मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला उत्सुकता लागली पुसेगाव मैदानाची आणि त्याच्याबरोबरच उत्सुकता लागली मथुर. मथुरचं नियोजन कसं असेल, कारण आत्ताच मथुरनं कमबॅक केलेलं आहे वडकीच्या मैदानात आणि हिंदकेसरीचा बहुमान मिळालेला आहे. पण मी मुलाखत घ्यायला कुठं आलो मित्रांनो माहिती आहे का? नेरमध्ये. आता मुंबईचा बैल, कल्याणचा बैल, आडोलीचा बैल नेरमध्ये कसा कसा नेरमध्ये सांगा.
दादाचे आणि आमचे संबंध आहेत बऱ्यापैकी. एक दीड दोन वर्ष झाले बैलाचं नियोजन करतोय आम्ही आणि घाटावर बैल तिन्ही फेऱ्यात अ, पूर्णपणे ताकदीनिशी आम्ही पळवून दाखवला दादाला, बैल पण पळाला. त्यामुळे बैल आत्ता नेरमध्ये पुसेगाव मैदानासाठी माझ्याकडे आलेला आहे.
बरं, राहुल दादा पाटील आणि तुमची ओळख कशी?
पहिल्यांदा बैल घाटावरती आला ना त्यावेळेस गिरवीत बैल होता. गिरवीत आम्ही गेलेलो, अं, फेऱ्याला बैल नेला आम्ही बावऱ्याबरोबर जोरगावच्या. तिथे फेरा काढताना सुट्टीला मी पहिल्या स्टार्टला फेऱ्याला त्या बैल सोडला.
हम्म.
मग तिथं सुट्टी वगैरे चांगली झाली, नियोजन चांगलं झालं, गाडी चांगली पळाली.
हम्म.
मग तिथून अं, दादांनी पूर्णपणे नियोजन आमच्यावर सोपवलेलं.
हम्म.
तिथून मग आम्ही बैल तिन्ही फेरे घाटावरती पळवला.
बर, आता सगळ्यांना उत्सुकता, महाराष्ट्राला प्रश्न, कसं नियोजन असणार आहे याचं काय पुसेगावला?
अं, परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने ह्याही वर्षी बैल पुष्पाच्या मैदानाला पळणार आहे. चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. दुपारी दहा अं, बारा साडेबारा दरम्यान दादाचा मला फोन आला काल की तुमच्या मनासारखं नियोजन केलेलं आहे.
सांगितलं नाही पण तुम्हाला मनासारखं केलंय.
सांगितलं नाही, मनासारखं नियोजन केलेलं आहे.
बर.
शंभर टक्के गाडी चांगलीच पळणार आणि म सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं शंभर टक्के गाडी आपली गुलालात राहील.
हम्म. सो त्याच्यासाठी शुभेच्छा बी महाराष्ट्रातून मथुर प्रेमी असतील आणि सर्व जे फॅन्स आहेत ते देणारच. पण अं, त- मला सांगा आता तयारी कशी चालू आहे, कारण मैदानाला दिवस कमी राहिलेत, त्याच्या अगोदर काय तयारी चालू आहे?
तयारी चालू. वडकीला आपण पहिल्यांदा बैल उतरवला, तीन फेरे काढले, हिंदकेसरी झाला एक नंबर करून. त्याच्यानंतर रोज बैल दोन अडीच किलोमीटर आपण चालवून आणतो. खुराक वगैरे त्याला वेळच्या वेळेला मका व शाळूची वैरण, बाटूक, अ, वाड आणि काय असेल तो खुराक. परवा कालच्या मैदानात आपण अ, कोरेगावच्या डावीतून एक फेरा मारला बैलाला, पब्लिक पूर्णपणे लावून चांगला चांगला म्हणजे चांगल्या स्पीडनं बैल कोरेगावच्या मैदानात फेराला पण डाव्या खांदी पळाला बैल.
कुणावर पळाला?
अ, आपला घरचाच बैल आहे भारत. हा भारत उजवा खांदीला, मथुरला डावा खांदीला आणि त्याला पण पब्लिक लावलं फुल आणि ह्याला पण पब्लिक फुल लावलं आणि गाडी चांगली पळाली.
भारत. हां. बरं, हा कुठला बैल भारत?
हा आपण अ, गाडीतून घेतलेला, म्हैसूर जी गाडी उतरतात त्यातनं वासरू असताना घेतलेला बैल.
हम्म. हम्म, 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 हम्म. आणि ह्याची खांदी खांद कुठली?
हा दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, दोन्ही साईड पब्लिक.
बर, ह्याचं पुसेगावचं नियोजन कसं?
त्याचं पुसेगावचं नियोजन आपले कंदूरचे मानसिक बाप्पा आहेत, त्यांच्याकडे लक्षा म्हणून बैल आहे.
हम्म. हम्म.
त्या लक्षाबरोबर आपण त्याचं कंदूरच्या बापूंच्या बैलाबरोबर केलेलं आहे नियोजन.
बर, आता ब- महत्त्वाचा प्रश्न राहतो, की कसं आहे, एवढा प्रसिद्ध बैल आणि तुमच्याकडे देणं तर जबाबदारी मोठी मोठी आहे.
मोठी जबाबदारी म्हणजे बैल सांभाळा म्हणजे बैल हा दादाचा काळीज आहे. दादाच्या मुलाप्रमाणे दादा त्याच्यावर प्रेम करतो, दादाचं काळीज आहे. आणि दादाचं मी आयुष्यभर कधी उपकार विसरणार नाही की दादानं दादाचं काळीज माझ्यापाशी ठेवलंय सांभाळायला.
हम्म, हम्म.
हा मथुर
झोप लागत नसेल,
झोप लागत नाही बैल असल्यानंतर.
कारण एवढा मोठा बैल देणं एखाद्या व्यक्ती व्यक्तीकडं, त्यामुळं तो तुमच्यातला तो ऋणानुबंध कसा आहे त्यातून लक्षात येतं. आता ब सगळ्या गोष्टी ब चालू आहेत, प्रयत्न बी तुम्ही नेहमीच करत असता, मथुर टॉपला राहावं, मथुर गुलाल घ्यावा. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ह्याचा लंपीचा काळ, म्हणजे मी राहुल दादांनाही विचारलं, लंपीच्या काळात तुम्ही जवळ न बघितलं असेल, ह्यो बैलाचा कमबॅक कशामुळे झाला तुम्हाला वाटतंय, ते गुण कुठला आहे?
बैल लंपीच्या आजारात पूर्णपणे सापडलेला, पण शुभमनं दादानं कंटिन्यू बैलापाशी रा राहून त्याला पूर्णपणे औषध उपचार, लिंबाचा पाला अख्ख्या अंगाला लिंबाच्या पाल्याने लेप देऊन जोपर्यंत बैल पूर्णपणे ठीक ठीक झाला नाही तोपर्यंत शुभम कंटिन्यू बैलापाशी होता. दादा पण रोज बैलापाशी जायचं, लय कष्ट घेतलं बैलाचं लंपीच्या आजारात. आणि लंपीतून उठून बैलानं कमबॅक करून एवढ्या मोठ्या आजारातनं उठून इतक्या मोठ्या हिंद केसरी वडकीसारख्या मैदानचं एक नंबर करणं म्हणजे बैल काय आहे ते महाराष्ट्रानं बघितलंय.
बरं, आता मथुर समजा पळतोय, मथुर इथं आला तर काय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते ग्रुपनं डिस्कशन होत असेल की नियोजन करणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणं, पण हे तुम्हाला म्हणजे राहुल दादांना पटवणं की माझ्याकडे नियोजन द्या, तर ही कशामुळे तुम्हाला जमलं की नाही एवढा मोठा बैल दिला त्यांनी, हे कशामुळे जमलं?
त्यांच्या मनाला पटवण्यापेक्षा बंदीचा जो काळ होता त्या बंदीच्या काळात बिनजोडचा तो पण बादशाह बैल आमचा कुंभार खानपाडचा तेजा शिरीष भोईरचा आम पुसेगावला होता, महेश पशी बैल सांभाळा होता, सहा वर्ष बैल महेश पशी होता.
मला वाटतं पुसेगावला राहिलं. हां
पुसेगावला आमचा अक्षय मोरे त्यांचा बालमा आणि तेजा पुसेगावला हिंदकेसरी झालेली.
हां
तो बैल एक आमच्याकडे होता पहिल्यापासून, तो पण पब्लिकचा बादशाह होता मुंबईत पण आणि घाटावर पण. तो बैल कंटिन्यू पाच वर्ष सलग पब्लिकला पळाला आणि बैल बिनजोड राहायचा, जायला तिथे शर्यत करायचा.
आणि त्या मथुर आणि तेजाच्यातलं जर समानता पाहिली तर म्हणजे असे एक जेमतेम बैल लय अशी मोठी शरीरांना नाहीत
हां, तसं म्हणायला गेलं तर मूर्ती लहान कीर्तिमान, तेजा पण मथुरपेक्षा छोटा होता पण तो पण लय चिडका बोलत, लय चिडून पळायचा बैल.
कीर्तिमान. हां,
आणि दोन्ही पण बैल सेमच रागाला तशी, तेजा पण तितकाच मार्का होता, मथुर पण तितकाच मार्का आहे.
त्याचं हां हां मी तुम्हाला ते सांगतो.
आणि असा चिडका बैल आहे, चिडका जसा घाटात मन्यात चिडून पळायचा पब्लिकला, तसा जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल चिडून पळतो.
हां, म्हणजे तुम्ही आता नजीकच्या बैलगाड्याच्या शर्यतीत बघितला तर मला नाही वाटत मथुरनं कधी फाटी शिवली आजपर्यंत, बाहेर गेला की.
नाही आजपर्यंत कधीच बैलांना फाटी नाही शिवली आणि किती जरी पब्लिक असलं तरी असा थोडा सुद्धा आत आला नाही, बाहेर गेला नाही, बैल पब्लिक तुडवट पळतो.
हां
शेजारच्या बैलाला कुठल्या कुठल्याही प्रकारचा त्रास होऊन देत नाही बैल.
ते एक वैशिष्ट्य आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य सातत्य, म्हणजे बिनजोडलाही पळणं असेल, इकडे असेल, ते सातत्य.
काय सांगाल याच्याविषयी की बाकी बैल आता तुमच्या दावणीला भरपूर बैल तुम्ही सांगितले, ह्याच्यात वेगळं पण काय दिसतंय तुम्हाला जवळ?
सा बैल जिद्दी आहे, मालकासाठी पळतो बैल, ठाम दोन्ही साईड पब्लिकनं पळतो आणि बैलाला पण टिकवून पळवतो.
हम्म.
महत्त्वाचा विषय, बैलाला इतकं दाट काढत नाही, पण पंधरा दिवसातनं वीस दिवसातनं बैलाला आराम देऊन पूर्णपणे बैल फ्रेश असल्यानंतर आणि चांगलं नियोजन करून आपण बैल काढतो.
हम्म.
त्यामुळे बैल आता सातत्यानं पळतोय, टिकून पळतोय चांगला. आणि असा बैल होणे नाही की एवढा पब्लिकला, आता मी जास्त सांगणं योग्य नाही, महाराष्ट्रानं अख्ख्या बघितलेलं आहे बैल काय करतो आणि किती पळतो ते पब्लिकला. जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल चिडून पळतो.
हम्म. आत्ता जर न नजीकच्या काळात आपण जो सोशल मीडिया आलाय, सगळेला जण बघताय, पण मला नाही वाटत की पब्लिकनं असा पळणारा बैल आहे कुठला आणि भविष्यात कोण होईल मला माहीत नाही, पण आत्ता तर एवढ्या ताकदीनं पळणारा बैल आणि दोन्ही प्रकारात, म्हणजे बिनजोड असेल किंवा अगदी इकडं छकडी शर्यत असेल, दोन्ही प्रकारात एक चांगल्या पद्धतीनं पळणारा बैल पुसेगावच्या मैदानात सज्ज झाला आहे आणि हा भारत इथे या बरोबर सज्ज झाला आहे. तर मैदान आहे सत्तावीस तारखेला. ह्या दोघांनाही शुभेच्छा देऊया आणि तुमच्या टीमलाही शुभेच्छा देऊया, मथुर प्रेमींनाही शुभेच्छा देऊया. नक्कीच मथुर एक चांगल्या पद्धतीनं यश मिळेल. मित्रांनो पाहू शकता पुसेगावच्या तयारीला लागलाय मथुर आणि भारत सुद्धा.
जरा एकदा तेजाचा विचारा, ते पहिल्या आपल्या तेजाचं कुंभारखान बाळाचं म्हणजे.
कुठलं?